आणि आता बातमी आहे अर्थातच पावसासंदर्भात. संपूर्ण महाराष्ट्रात पावसानं कहर केलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. महाराष्ट्रामध्ये मे महिन्यात 1990 नंतर सगळ्यात जास्त पाऊस झाला, जो सरासरीपेक्षा 844% जास्त आहे. 1 मे ते 23 मे या दरम्यान महाराष्ट्रात सरासरी 74.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर पुण्यात मे महिन्यात 119.6 मिलीमीटर पाऊस झालाय. या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील पिकांचं प्रचंड नुकसान झालंय आणि सुमारे 35,000 हेक्टर शेतजमीन ही पावसानं बाधित झाली आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात, मे महिन्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे. 1990 नंतर मे महिन्यात सर्वाधिक पाऊस झाला. सरासरीपेक्षा 844% जास्त पाऊस कोसळलाय. 1 ते 23 मे पर्यंत सरासरी 74.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मे महिन्यात सामान्य सरासरी 7.9 मिलीमीटर अशी पावसाची नोंद असते. पुण्यामध्ये 119.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि सुमारे 35,000 हेक्टर शेतजमीनही बाधित झाली आहे.